जिल्ह्याचे पालकमंत्री श्री माणिकराव कोकाटे यांचे विशेष उपस्थितीत ध्वजारोहण व नशामुक्ती अभियानासाठी बाईक रॅलीला हिरवा झेंडा दाखविण्यात आला. पोलीस मुख्यालय तसेच जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनाचा मुख्य ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री श्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते पोलीस विभागातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासोबतच गुन्ह्याचा तपास करून उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी व अंमलदार यांचा सत्कार करण्यात आला. तसेच भारत सरकारचे नशामुक्ती अभियानाचा जिल्ह्याभरात प्रचार व प्रसार होण्यासाठी पोलीस विभागातर्फे आयोजित बाईक रॅलीस हिरवा झेंडा दाखवून पालकमंत्री यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. या समारंभात जिल्हाधिकारी श्रीमती मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांचे विशेष उपस्थितीत पोलीस विभागातील पुढील अधिकारी व अंमलदार यांचा पालकमंत्री यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. श्री संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार, श्री दत्ता पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा, श्री हेमंतकुमार पाटील, पोलीस निरीक्षक शहर पोलीस ठाणे, श्री अभिषेक पाटील, पोलीस निरीक्षक नवापूर पोलीस ठाणे, श्री अमरसिंग वसावे, पोलीस उपनिरीक्षक शहादा पोलीस ठाणे, माया राजपूत, महिला पोलीस उपनिरीक्षक महिला सेल नंदुरबार, श्री मुकेश पवार, पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार, प्रवीण वसावे, पोलीस शिपाई शहर पोलीस ठाणे, किशोर वळवी, पोलीस शिपाई नवापूर पोलीस ठाणे, देविदास विसपुते, पोलीस हवालदार शहादा पोलीस ठाणे, अभय राजपूत, पोलीस शिपाई स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार, शोएब शेख, पोलीस शिपाई स्थानिक गुन्हे शाखा यांना पालकमंत्री श्री कोकाटे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस मुख्यालय येथे पार पडलेल्या ध्वजारोहण सोहळ्यात जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांच्या हस्ते श्री हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, मनोज नाईक, पोलीस हवालदार स्थानिक गुन्हे शाखा, अभिमन्यू गावित, पोलीस शिपाई स्थानिक गुन्हे शाखा, राजेंद्र धनगर, पोलीस हवालदार नंदुरबार तालुका पोलीस ठाणे, राजू वळवी, पोलीस शिपाई सारंगखेडा पोलीस ठाणे, अविनाश रंगारे, पोलीस शिपाई सारंगखेडा पोलीस ठाणे, प्रीती गावित, महिला पोलीस हवालदार महिला सेल, जिशा पाडवी, महिला पोलीस शिपाई महिला सेल, सूरज गांगुडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बिनतारी संदेश विभाग यांना प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.